समृद्धी महामार्गावर क्रुझर गाडीचा अपघात. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू, तर 10 ते 12 जण गंभीर जखमी. जालना यवतमाळहून शिर्डी येथे देवदर्शनाला जाणारी क्रुझर गाडीला सिंदखेड राजाजवळ टायर फुटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 10-12 जण गंभीर जखमी झाले आहे. जखमीवर सामान्य रुग्णालय जालना येथे उपचार सुरू आहेत. 12पैकी तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले आहे. आज पहाटे यवतमाळहून शिर्डी देवस्थानला जाण्यासाठी 12 ते 13 जण क्रुझर गाडीने जात होते. जालनापासून जवळ असलेल्या सिंदखेड राजा हद्दीतील समृद्धी महामार्ग क्रुझरचे टायर फुटल्याने हा अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 10 ते 12 जण गंभीर जखमी झाले आहेत. समृद्धी महामार्गावर क्रुझर गाडीचा अपघात. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू, तर 10 ते 12 जण गंभीर जखमी. जालना यवतमाळहून शिर्डी येथे देवदर्शनाला जाणारी क्रुझर गाडीला सिंदखेड राजाजवळ टायर फुटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच.